अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या नवीन इंग्रजी वर्षाप्रमाणे म्हणजे आपण जे इंग्रजी वर्ष म्हणतो दोन हजार चोवीस जे आता सुरू झालेलं आहे आपलं, आणि खूप जण म्हणतात की आपलं नवीन वर्ष ताई आपण हिंदू धर्मानुसार तर आपण आपलं पाडव्याला नवीन वर्ष सुरू करतो, तेव्हापासून आपलं नवीन वर्ष सुरू होतं हिंदू धर्माचं, मराठी सण जो आहे. तर हो, चालू तर होतं आपलं पाडव्यापासूनच, पण कसं आहे ना, आपण जे दिवस जी तारीख धरतो त्या तारखेप्रमाणे किंवा महिन्याप्रमाणे त्यालाच इंग्रजी वर्षाप्रमाणेच आपलं नवीन वर्ष हे द दोन हजार चोवीस म्हणजे जानेवारी महिन्यातच सुरू होऊन जातं आणि तारखेप्रमाणे आपल्याला ते मान्य करावंच लागतं की आपल्याला त्याच्यानुसार चालावंच लागतं. भले आपला मराठी उत्सव मराठी सण जो आहे नवीन वर्ष हे पाडव्याला सुरू होत असेल तरीही मराठी महिन्याप्रमाणे, पण आपल्याला कुठे ना कुठेतरी नवीन वर्ष जे आहे इंग्रजी वर्षाप्रमाणेच कुठेफार आपल्याला त्याच्यानुसार चालीरीती ह्या करावे लागतात. तर आपल्याला जे न दोन हजार चोवीसमधील जानेवारी महिन्यातील जो सगळ्यात मोठा सण, हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा सण आणि खास सण मानला जातो तो म्हणजे मकर संक्रांती. तर यंदा मकर संक्रांती ही कधी आहे, चौदा तारखेला आहे की चौदा जानेवारीला आहे की पंधरा जानेवारीला आहे, त्याबद्दल पण संभ्रम आहे. त्याचबरोबर त्याचा पुण्यकाळ काय आहे, मकर संक्रांतीचा शुभ काळ काय आहे. त्याचबरोबर आपण म्हणतो ना की यावर्षी खूप जण म्हणतात की संक्रांत कशावर आली आहे, खूप बायकांना उत्सुकता असते की यावर्षी यंदा म्हणजे यावर्षी मकर संक्रांत कशावर आली आहे, तिने म्हणजे कोणते कपडे घालायचे आहेत, कोणता संक्रांती जी येते आपल्याकडे ती संक्रांत जी आहे ती कशावर आलेली आहे किंवा तिचं वाहन काय आहे, तिने कपडे काय म्हणजे तिने काय वस्त्र परिधान केलेले आहे, तिचं नाव काय आहे, हे सगळं सगळं माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. आणि आता आजपासून आपले मकर संक्रांतीचे व्हिडिओ सुरू झालेले आहेत, त्याच्यामुळे काही प्रश्न असतील, काही शंका कुशंका असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये मला विचारायला विसरू नका. आणि त्याचबरोबर ओम सूर्यदेवाय नमः असं कमेंट बॉक्समध्ये लिहायलाही विसरू नका, कारण की आपला आता म्हणजे ग्रहांचा राजा सूर्य देव जो आहे त्यांचा आता आपला हा शुभ पर्वकाळ सुरू होणार आहे मकर संक्रांतीपासून. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर आता मकर संक्रांती ही यंदा आपली खूप वर्ष आपण जर पाहिलं असेल, मागच्या एक वर्षा अगोदर पाहिलं असेल आपण तर चौदा जानेवारीला ही मकर संक्रांत आलेली होती, पण मागच्या वर्षी पाहिलं तर पंधरा जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे. थोडाफार तारखेमध्ये बदल होत चाललेला आहे. आणि यंदा म्हणजेच जानेवारी दोन हजार चोवीसला सुद्धा मकर संक्रांत ही पंधरा जानेवारीलाच आलेली आहे, सोमवारी आलेली आहे. तर आता मकर संक्रांती मकर संक्रांती तसं पाहायला गेलं तर संक्रांत ही बारा महिन्याला बारा महिन्यामध्ये दर महिन्याला ही संक्रांत ही असतेच, कारण की संक्रांत ज्या वेळेस आपण म्हणजे त्यावेळेस आपण ती संक्रांत तेवढी महत्त्वपूर्ण मानत नाही, पण ज्या वेळेस पौष महिना लागतो आणि पौष महिन्यामध्ये ज्या वेळेस आपली ज्यावेळेस एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये सूर्यग्रह प्र हा प्रवेश करतो त्यावेळेस त्याला संक्रांत ही म्हटली जाते. तर यंदा म्हणजेच मकर संक्रांती का म्हणतात तुम्हाला सगळ्यांना तर माहिती असेल, थोडक्यात माहिती सांगते. ज्या वेळेस पौष महिन्यामध्ये हा मकर जो धनु राशीतून सिंह ग्रह जो आहे हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस त्याला मकर संक्रांती म्हटलं जातं. आणि मकर संक्रांतीपासूनच हा अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. कारण की कसं आहे, आपला पौष महिना म्हणजेच मकर संक्रांतीच्या अगोदर आपला जो जो म्हणजे वातावरण जे आहे तो थोडंफार थंडगार असतं, म्हणजेच हिवाळा आपला सण ऋतू सुरू असतो. पण आपण मकर संक्रांती हा सण सुरू झाला किंवा मकर संक्रांत आलं की आपण कसं होतं की हळूहळू आपल्या ऋतुमानामध्ये बदल होत जातो. आणि हा जो ऋतू आहे मकर संक्रांतीचा जो ऋतू आहे म्हणजे सूर्य प्रकाश खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला जाणवतो. तो आपल्या हिंदू धर्मा म्हणजे हिंदू धर्मामध्ये जसं कृषी आपला हिंदू धर्म जो कृषीप्रधान देश आहे त्याच्यामुळे आपल्याला शेतीसाठी उपयुक्त असणारे जे सूर्यप्रकाश आहे तो भरभरून आपल्याला या महिन्यापासून सुरुवात होऊन जाते भेटण्यासाठी. आणि आपल्या शेती जे शेती करणारे जे आपले शेतकरी आहेत त्याच्यासाठी हा खूप खूप महत्त्वाचा सण देखील मानला जातो. त्याचप्रमाणे आता तुम्हाला कळालं असेल की ज्या वेळेस धनु राशीतून सूर्य जे मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस त्याला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. खूप महत्त्वाचा हा सण मानला जातो आणि जानेवारी वर्षातील आपला हा सगळ्यात हिंदू धर्मातील खास आणि मोठा सण मानला जातो. सगळ्यात पहिला सण जो असतो वर्षाचा सुरुवात येतो मकर संक्रांती आहे. म्हणूनच तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून या सणाची म्हणजे या सणाला सुरुवात होऊन जाते, ते आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होऊन जाते. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की आता मकर संक्रांती ही म्हणजे का अतिशय महत्त्वाची आहे. त्याचबरोबर आपण पाहायला गेलं की मकर संक्रांतीच्या अगोदर ऋतू म्हणजेच आपला हिवाळा जो ऋतू आहे त्याच्यामध्ये रात्र मोठी आणि दिवस छोटा असतो आणि थंडगार हवेमध्ये हवामानामध्ये खूप थंडगारपणा असतो. पण त्याच ना बरोबर मकर संक्रांती ज्यावेळेस सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्याच्या त्यानंतर आपला दिवस जो आहे तो मोठा व्हायला सुरुवात होऊन जाते आणि रात्री छोटी होत जाते आणि सूर्यप्रकाश हा भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला भेटत असतो. खूप सूर्य हा खूप तापत असतो आणि मकर संक्रांतीपासूनच आपल्या ग्रहांचा जो राजा आहे सूर्य देव ह्याला खूप जास्त महत्त्व मानलं महत्त्व दिलं जातं आणि त्याची खूप जास्त पूजा अर्चा या मकर संक्रांतीपासून जो पौष महिना आहे या पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाची खूप जास्त प्रमाणामध्ये पूजा अर्चा केली जाते. खूप जण रविवारी जी सूर्यदेवाची पूजा करतात ती त्याचे उपवास करतात, ती पूजा खूप ठिकाणी ही पद्धत हा उपवास ही ही म्हणजे पूजा मांडणी करतात. आमच्या तिकडे पण करतात मराठवाड्यामध्ये दर रविवारी पौष महिन्यातल्या प्रत्येक रविवारी सूर्य काढतात रांगोळीने किंवा कशाने तरी सूर्य काढतात पाटावर, त्याची पंचोपचार पूजा अर्चा करतात आणि उपवास केला जातो. तर सूर्यदेवाला खूप जास्त महत्त्व दिलं जातं या पौष महिन्यामध्ये. तर यंदा आता आपल्याला सूर्य म्हणजे मकर संक्रांत जी आहे ती कधी आहे, चौदा जानेवारीला आहे की पंधरा जानेवारीला आहे? तर नाही, तर यंदा पंधरा जानेवारीला म्हणजेच दोन हजार चोवीस जी मकर संक्रांत जी आहे ती पंधरा जानेवारीलाच असणार आहे आणि पंधरा जानेवारीलाच ती आपल्याला साजरी करायची आहे. कारण की चौदा जानेवारीला भोगी हा सण आलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला पंधरा जानेवारी सोमवारी आपल्याला मकर संक्रांती हा सण साजरा करायचा आहे. आणि सोळा जा सोळा जानेवारीला म्हणजेच मंगळवारी किंक्रांत आलेली आहे, जी स मकर संक्रांती जी आपण म्हणतो ना किंक्रांत, ती किंक्रांत आपण सोळा जानेवारी मंगळवारी साजरी करणार आहोत. तर मकर संक्रांतचा पुण्यकाळ, शुभ काळ काय आहे, कधी सुरू होणार आहे, कधी आपला धनु राशीतून मकर राशीमध्ये सूर्यग्रह प्रवेश करणार आहे, त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती वाचून सांगते. नीट शांतपणे तुम्ही ऐकून घ्या, तुम्हाला सगळं माहिती कळून जाईल. तर पंधरा जानेवारीला म्हणजे सोमवारी रोजी मकर संक्रांतीचा मुहूर्त पहाटे म्हणजेच पंधरा जानेवारी ज्यावेळेस लागते, बारा वाजल्यापासून ज्यावेळेस सुरू होऊन जातं आपल्या दिवस रात्र, त्यावेळेस पहाटे पंधरा जानेवारीच्या पहाटे दोन वाजून चोपन्न मिनिटांनी आपला सू सूर्यग्रह जो आहे तो धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यापासूनच आपला स मकर संक्रांतीचा हा सण सुरू होऊन जाणार, तिथी सुरू होऊन जाणार आहे. त्यावेळी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करेल. त्यानंतर महिनाभर सूर्यदेव हा मकर राशीतच राहणार आहे. मकर संक्रांतीचा शुभ काळ जो आहे तो सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होणार आहे, ते सकाळी नऊ पर्यंत आहे. काय शुभ काळ आहे बरं का हा. आणि मकर संक्रांतीचा पुण्य काळ जो आहे तो सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल, तो सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. तर तुम्हाला तर शुभ काळ आणि पुण्य काळ कळालं असेलच की कसं आहे आणि काय आहे. तर यंदा संक्रांत ही कशावर आहे? आपल्या ग्रामीण भागामध्ये पाहिलं ना तर एक माणूस यायचा सांगायला की संक्रांत कशावर आलेली आहे, ते सगळी माहिती सांगायचा आणि बायका खूप मन लावून ती माहिती ऐकायच्या, कारण की खूप जास्त प्रमाणामध्ये पाहिलं गेलं की बायका ह्या खूप जास्त विश्वास करतात ह्या गोष्टींवरती की संक्रांत कशावर आहे. सगळ्यात पहिले संक्रांत आली म्हटलं की खूप लोक घाबरतात, अरे संक्रांत आलेली आहे, संक्रांत ही वाईट आहे, संक कारण की संक्रांतीच्या दिवशी खूप ठिकाणी काही काही वाईट गोष्टी पण घडतात. मग आपण काय म्हणतो का अरे काय ह्यांच्या ह्यांच्या घरावर संक्रांत आली किंवा संक्रांतच संक्रांत ही वाईट आहे, अशा खूप म्हणजे चालीरूढी या म्हणजे रुजत चाललेल्या आहेत. कारण की त्या दिवशी काहीतरी वाईट घटना घडली संक्रांतीच्या दिवशी की तिला ते वाईट मानलं जातं. याच्यामुळे काय गोष्टी कराव्या काय करू नये, खूप असा संभ्रम आहे बायकांमध्ये. पण यंदा मी तुम्हाला सांगते की संक्रांत ही काही वाईट नसते. संक्रांत हा आपल्या आई जगदंबेचाच दिवस आहे. तिने युद्ध करून त्यावेळेस या त्या युद्धामध्ये विजय मिळवला होता. त्याच्यामुळे संक्रांतीच्या दिवशी आई भगवतीची, गाय गायत्री मातेची, सगळ्यांची आपल्याला पूजा अर्चा सेवा करायची असते सूर्यदेवासोबतच. त्याच्यामुळे संक्रांत ही काही वाईट नाही आहे आणि कोणावर संक्रांत आली ही म्हण पडलेली आहे, त्या म्हणी आहेत. त्याच्यामुळे संक्रांत ही काही वाईट नाही आहे, संक्रांत ही चांगलीच आहे. आपल्या आई भगवती, आई जगदंबेचाच आपल्याला हा सणवार असतो. तर यंदा संक्रांत ही कशावर आलेली आहे ही पण तुम्हाला जाणून घ्यायचंच असेल तर संक्रांत कशावर आले आहे ते पण तुम्हाला सांगते. तर संक्रांत ही देवी जगदंब जगदंबेचंच एक रूप आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, आणि तिचा वाहन म्हणजे संक्रांतीचा जो वाहन आहे तर संक्रांत देवीचा वाहन जो आहे तो घोडा आहे आणि उपवाहन सिंह आहे.
संक्रांतीने म्हणजेच जी संक्रांत आलेली आहे ती काळे वस्त्र परिधान केलेले आहे. तिने हातामध्ये भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने ती वृद्ध असून ती बसलेली आहे आणि वासाकरिता तिने हातामध्ये दुर्वा घेतलेली आहे. ती चित्रान्न भक्षण करीत आहे. तिची जाती ब्राह्मण आहे. तिने भूषणार्थ म्हणजे जे तिने अंगावरती जे दागिने घातलेले आहेत ते सोनं धारण केलेलं आहे. यंदा संक्रांतीचा वार म्हणजे सं संक्रांतीचं जे वार नाव जे आहे म्हणजे संक्रांतीचं वार आपण नाव जे म्हणतो ते घोरा आहे आणि घोरा असून नाग नक्षत्र नाव हे महोदरी आहे. आणि संक्रांत ही देवी उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि ती नैऋत्येकडे पाहत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की संक्रांत ही कशावर आलेली आहे. तर संक्रांत ही काळ्या रंगावर यंदा आलेली आहे आणि पाहायला गेलं तर खूप स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी काळच कलरच्या साडी परिधान करतात, काळे वस्त्र परिधान करतात, मुलांना छोट्या मुलींना काळे वस्त्र परिधान करत असतात. तर यंदा खूप संभ्रम असणार आहे काळे वस्त्रांबद्दल. पण कसं आहे ना, काळा कलर हा काही खूप जास्त वाईट पण नाही आहे, कारण की काळा रंग जर आपण परिधान केला ना तर आपल्याला ते उबदार ठेवतं. पाहायला गेलं तर दृष्टिकोनातून वेगळ्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर काळा रंग हा वाईट नाही आहे. उलट काळा रंग ह्यांनी आपल्याला जर घातला तर ती वस्त्र म्हणजे परिधान केलं तर आपल्याला उबदारपणा मिळतो, कारण की आत्ताच आपला हिवाळा हा हिवाळा हा ऋतू संपत आलेला असतो आणि कुठेतरी अंगाला ऊब मिळावी त्याच्यामुळे बायका ह्या संक्रांतीच्या दिवशी काळा रंग परिधान करतात. पण यंदा संक्रांतचा जो म्हणजे वस्त्र परिधान केलेली आहे ती म्हणजे काळा रंगच परिधान केलेली आहे, त्याच्यामुळे यंदा खूप संभ्रम असणार आहे. त्याच्यामुळे खूपच असे काही तुम्हाला माहिती पण भेटेल की काळा रंग घालू नका, कारण की संक्रांत देवीने जो जे वस्त्र परिधान केलेलं असतं ते आपण परिधान करायचं नसतं अशी मान्यता आहे. त्याच्यामुळे मानायला गेलं तर चांगलं आहे, मानायला गेलं तर वाईट पण आहे. ते सगळं आपल्या मान्य मान्यतेनुसारच आहे सगळ्या गोष्टी. संक्रांत म्हणजे संक्रांत देवीने जे काही वस्त्र परिधान केलेले आहेत, जे काही आभूषण परिधान केलेले आहे ते सगळं महाग होणार आहे. आणि ती ज्या दिशेकडून आलेली आहे, ज्या ज्या म्हणजे तिथल्या जिथून आलेली आहे संक्रांत देवी, तिथल्या जनतेला खूपच सुखप्राप्ती होणार आहे, त्यांना खूप जास्त सुख प्राप्त होणार आहे अशी पण मान्यता आहे. त्याचबरोबर पर्व काळातील म्हणजे संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काय दानधर्म करायचा आहे, संक्रांतीच्या या प पर्व काळामध्ये आपल्याला काय काय दानधर्म करता येईल त्याबद्दल पण मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर यावेळेस आपल्याला दानधर्म म्हणजे नवे भांडे, गाईला अन्न, गाईला घास, अन्न, वस्त्र, तीळपत्र, तीळपात्र जे आहे तीळपात्र, तीळ, नंतर नंतर त्याच्यामध्ये आलं, नंतर त्याच्यामध्ये अजून थोडंसं सोनं आलं, नंतर गूळ आलं, घोडा, वस्त्र, गाय, हे सगळं तुम्ही या ज्या गोष्टी आहेत यथाशक्ती तुम्ही दान धर्म हे पर्व काळ संक्रांतीच्या पर्व काळामध्ये दान धर्म करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की मकर संक्रांत ही आपल्याला सोमवारी पंधरा जानेवारीला साजरी करायची आहे, कारण की उदय तिथी ही पंधरा जानेवारीला सकाळी आहे. त्याच्यामुळे आपण सगळेजण उदय तिथीच मानत असतो, ज्या त्या दिवसाची तिथीची, आणि त्या दिवशी तो सण साजरा करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला चौदा जानेवारीला भोगी आलेली आहे रविवारी, पंधरा जानेवारी सोमवारी संक्रांत साजरी करायची आहे आणि सोळा जानेवारीला मंगळवारी किंक्रांत आलेली आहे. तर तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मा-, माहितीमध्ये कळालं असेलच की आपल्या मकर संक्रांतीचा कधी साजरी करायची, पुण्यकाळ, प-, शुभ काळ काय आहे, त्याचबरोबर संक्रांत कशावर आलेली आहे, तिचं नाव काय आहे, वाहन काय आहे, वस्त्र काय परिधान केलं आहे, ती कुठून आली आहे, कुठे जात आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.